हर बोला हरच्या जयघोषात निघाली अडुसष्ट लिंग पदयात्रा. अडुसष्ट लिंग भक्त मंडळ व वीरशैव व्हिजनचा उपक्रम. तिसऱ्या श्रावणी रविवारचे औचित्य साधून अडुसष्ट लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजनच्या संयुक्त विद्यमाने ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी पंचक्रोशीत स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंग पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत भक्तगणांनी हर बोला हरचा जयघोष करीत राज्यातील महिला व मुलींच्या संरक्षणाबरोबरच सोलापूरच्या सुखशांती आणि एकात्मतेसाठी साकडे घालण्यात आले. बसवराज सावळगी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पदयात्रेत वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, संजय साखरे, विजयकुमार बिराजदार, अरुण पाटील, राहुल बिराजदार, मन्मथ कपाळे, गणेश सूर्यवंशी, होमगार्ड अधिकारी अमित चव्हाण, कलावती स्वामी, मल्लेश पेद्दी, संगीता शेरला, गीता फलमारी, नूतन नलावडे आदी भक्तगण सहभागी झाले होते. सकाळी सात वाजता बसवराज सावळगी यांच्या हस्ते ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांची आरती व पूजन करून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेचा समारोप दुपारी तीन वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे आरती व पूजन करून करण्यात आला.
नव्हते, त्यांचे पापण्या हलत नव्हते. आपण एक सेकंदमध्ये आपण कमीत कमी पंधरा ते वीस वेळा पापण्या हलवतो, त्यांचे पापणे हलत नव्हते. सिद्धेश्वर महाराज असे योगी पुरुष होते. म्हणून सिद्धेश्वर महाराजांना किती पदवी आहेत बघा. योगी कुलचक्रवर्ती, शिवयोगी सार्वभौम. योगी कुलचक्रवर्ती उगा म्हटलं जात नाही. योगी कुलचक्रवर्ती म्हणजे कोण? जो माणूस तिन्ही जे आहेत, आता पाताळ आहे, हे मधलं जे हे जग आहे, वरचं कैलास आहे, तिन्ही ठिकाणी त्यांचं वावर होतं. सिद्धेश्वर महाराज कैलासाला दिवसभरातनं दोन वेळा जात होते. हे लोकांना माहित असेल, अजून बाकी माहिती सांगतो पुढे. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय.
पदयात्रा प्रत्येक वर्षी श्रावण महिन्यामध्ये तिसऱ्या रविवारी आयोजन केली जाते. आता हे एको एकोणपन्नासावे वर्ष आहे. अं, शिवानंद सावळगी आप्पा यांच्या यांच्या वडिलांनी हे सुरू केले होते, त्यांना एकोणपन्नास वर्ष आले आणि आम्ही सर्व प्रत्येक वर्षी याच्यामध्ये सहभाग घेतो.
नेतृत्व
आता माझं पण हे सतरावं वर्ष आहे. सर, आपण
तुम्हाला काय अनुभव आहे?
प्रत्येक वर्षी काही ना काही असा चांगला अनुभव येतो, त्यामुळे पुढच्या वर्षी यायला येतो अं, मनापासून आहे, उत्सुकता वाढते.
अडुसष्टलिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजन यांच्या वतीनं गेली एकोणपन्नास वर्षे
कारवारी पदयात्रा झाली
श्रावणातील तिसऱ्या रविवारी अडुसष्टलिंग पदयात्रा भरवण्यात येते.
मी पदयात्रेमध्ये नमस्कार.
श्रावण महिन्यात श्री सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांचं दर्शन घेतल्यानं बारा ज्योतिर्लिंगाचं पुण्य लाभतं अशी आख्यायिका आहे. त्यानिमित्तानं ही पदयात्रा कैलासवासी उमाकांत सावळगी, श्री पावडेप्पा भुशेट्टी, माझे वडील श्री संगप्पा बुरकुले आणि कैलासवासी संगप्पा मुद्देबिहाळ यांनी सुरू केली होती.
शरणप्पा मुद्दे, शरणप्पा मुद्दे
ती अखंडितपणे या ठिकाणी सुरू आहे. यामध्ये अनेक भाविक भक्तगण सामील होतात आणि आपल्या सिद्धरामेश्वर चरणी सेवा रुजू करतात. ही यात्रा अखंडितपणे अशीच सुरू राहणार आहे. मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी विनंती प्रार्थना करतो की त्यांनी अशीच सेवा आमच्याकडून रुजू करून घ्या.
घासामध्ये सिद्धेश्वर महाराजांचा आपण नाव घेऊन घास घ्यावा असे त्यांचा आशीर्वाद. कृमी, कीटक, पशु, पक्षी, पतंग आणि वनस्पदादी सर्व माता प्राणी मात्रांना अनंत रीतीनं चिंतन करणारे परमात्मा माझा शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज. याव ಹೆಸರು ಹೇಳು.
वीरशैव व्हिजन अडुसष्ट लिंग भक्त मंडळ
ವೀರಶೈವಿಸನ್ ವೀರ್ ಅಡಸಟ್ಲಿಂಗ ಭಕ್ತ ಮಂಗಳ ಮಂಡಳ ಹಾಗೂ ವೀರಶೈವಿಸನ್ ನಮ್ಮ ಸರ ನಮ್ಮ ರಾಜಾಬಾಬು ಬುರ್ಕುಲೆ ಸಾಹೇಬರು ದೊಡ್ಡ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ಯಾರಿಗೆ ಗುರುತಾಗ್ಲಾರ್ದ ಮಾಡಿಟ್ಟಿರ್ತಾರೆ. ಏನಾರೆ ಭಾಳ ಚಂದ ಚಲೋ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ. ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ನಮ್ಮ ಶಿ ನಮ್ಮ ಶಿವಾನಂದ ಏನೇನು ಆಗ್ಯಾನ ಅವ್ರಿಗೆಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದಾಗಲಿ.
ಶಿವಾನಂದ ಸಾವಳಗಿ.
ಇನ್ನೂ ಒಂದು ಮಾತು ಹೇಳ್ತೀನಿ ನಿಮ್ಗೆ, ನೀವು ಖಾತ್ರಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ರಿ. ನೀವು ಇಷ್ಟು ಯಾಕೆ ಬರ್ತೀರಿ ಅಂತಂದ್ರೆ ನಮ್ಮಪ್ಪ ಸಿದ್ದರಾಮ ಆ ಪವಿತ್ರವಾಗಿರುವಂಥ ಅಷ್ಟಾಷಷ್ಟಿ ತೀರ್ಥದವು. ಎಷ್ಟು ಅಷ್ಟಾಷಷ್ಟಿ म्हणजे अडसष्ट अडसष्ट तीर्थामध्ये विराजमान झालेले.
अष्टाषष्टी.
भारताच्या कुठेही म पाणीमध्ये देव मंदिर नाही आहे. माझा प्रभूचा, माझा परमात्माचा, माझा शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांचं हे मंदिर आहे. म्हणून तुम्हा सर्वांना प- परमप्रभू शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांनी तुम्ही दर प्रमाणे मी गेल्या पन्नास सहा पन्नास पंचावन्न वर्ष सेव केलं. आमचे शिवानंद, आमचं राजे राजे राजशेखर यांनी मनावर घेऊन हे यंत्रणा चालू ठेवलेलं आहे. म्हणून त्यांच्या त्यांना आयुर आरोग्य भाग्य संतोष समाधान आणि संतृप् संतृप्ती प्राप्त व्हावा. तुम्हा सर्वांच्या घरी एक आनंदमय, शांतमय, संस्कारमय वातावरण, मंगलमय पवित्र वातावरण निर्माण होऊ द्या असे कळकळीचे प्रार्थना शि शिवयोगी सिद्धरामेश्वरांचा परमपवित्र चरणकमली कोटी कोटी दीर्घ दंड शिरसाष्टांग नमस्कार प्रार्थना करत आहे. आपल्या सर्वांना भलं होऊ द्या असे चिंतन करून या ठिकाणी थांबतो.